नाशिक सिटूच्या वतीने त्र्यंबक रोडवरील कामगार उपायुक्तांच्या कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर कामगारांनी निदर्शने केली. यावेळी घोषणाबाजीने परिसर दुमदुमला होता. कुठल्याही क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना ग्रॅज्युएटी मिळावी, राज्य शासनाने कामगारांसाठी निश्चिती धोरण आखावे आदी मागण्यांसाठी ही निदर्शने केल्याची माहिती सिटूचे सीताराम ठोंबरे यांनी दिली.
केंद्र सरकारने जो काही आता घोषणा केलेली आहे की पूर्वी दहा लाख मिळत होती, ती आता वीस लाख मिळेल. परंतु वीस लाख जरी झाली तरी सुद्धा जोपर्यंत हे पंधरा दिवसाचे तीस दिवस होत नाही तोपर्यंत छोट्या मोठ्या कारखान्यातल्या कामगारांना ह्या ग्रॅज्युटी वाढीचा कोणताही फायदा होणार नाही. हे केवळ मोठे व्यवसाय करणारे, मोठ्या कारखान्या, मोठ्या ठिकाणी काम करणारे जे कामगार आहेत त्यांनाच फक्त याचा फायदा होईल आणि बहुतांश कामगाराला या ग्रॅज्युटी वाढीचा कोणताही फायदा होणार नाही. म्हणून आमची मागणी आहे की ग्रॅज्युटी जी पंधरा दिवसाची देणार आहेत त्याऐवजी तीस दिवसाची करावी आणि ग्रॉस पेमेंट संपूर्ण ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे अशी सी I टीची मागणी आहे. आणि यासाठी आज या ठिकाणी सीटूच्या वतीने निदर्शनं करून कामगार उपायुक्ताला निवेदन देण्यात येणार आहे. जर सरकारने याच्यामध्ये बदल केला नाही तर सी I टीच्या वतीने याहीपेक्षा प्रखर आंदोलन करण्याशिवाय पर्याय उरणार नाही असा इशारा मी केंद्र सरकारला देत आहे.
निदर्शनात सिटूच्या पदाधिकाऱ्यांसह विविध कंपन्यांतील सिटूचे कामगार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नाशिक सिटी न्यूजसाठी video journalist Sunil Pagare, Satpur.